नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता राज्यात जोरदारपणे सुरू झालेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता मोर्चे बांधणीला वेग येऊ लागला आहे. फलटण तालुक्यातील गावागावातील लोकांच्या मनामध्ये आता चाललंय काय, सध्याचे आमदारांच्या कामाबद्दल लोकांच्या मनामध्ये काय भावना आहेत, त्याचबरोबर आगामी काळामध्ये आता कोणाला आमदार बनवायचं याचा अंदाज घेण्यासाठी आपण आलो आहोत. आज फलटण तालुक्यातील तावडी या गावामध्ये आलो आहोत. इथल्या लोकांबरोबर आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय. निवडणूक लागली आमदारकीची.
हा.
काय म्हणते वार?
वार काय आता, वार जसं उमेदवार असतील तसं.
जसं उमेदवार असेल तसं.
हा.
सध्याच्या सरकारचं काम कसं काय हो?
सध्याच्या सरकारचं काम शेतकऱ्याविषयी नाराजी आहे.
शेतकऱ्याविषयी नाराज आहे?
हा.
कशामुळं?
काय शेतकऱ्याच्या मालाला दर नाही कुठं. काय नाही. त्याच्यामुळे नाराजी आहे शेतकरी.
पण 2000 रुपये दिले की मोदींनी.
2000 दिले ते शेतकऱ्याचेच काढून शेतकऱ्याला दिलेत.
पुन्हा लाडक्या बहिणीला दिले 1500 रुपये.
ते बी असंच की जीएसटीतून काढायचं आणि इकडे वाटायचं, दुसरं काय. हा.
आपलं कोण आहेत आमदार फलटणचं?
फलटणचं दीपक चव्हाण.
आपल्याकडं येतं का?
येते कधी जर, कधी जर काय कार्यक्रम असला तर येतात.
कार्यक्रम असले की येत. विकास कामं केली का हो त्यांनी?
विकास कामं तशी केलेले आहेत त्यांनी.
केली ते का?
हा.
बरं बरं. कसं काय आपलं पुढचं तर काय वार आहे नेमकं?
पुढचं काय नाही, तसं काय सांगता येते.
सांगता येते नाही ना?
नाही नाही.
आमदारकीची निवडणूक लागली या.
हां.
वारं कोणाचं आहे?
वारं काय दोन्हीकडे चाललेलं आहे.
दोन्हीकडे पण?
हो.
कशामुळं?
ते काय म्हणतोय ते म्हणतोय, आता येण्यावर आहे, आता कुणाचं हो.
येण्यावर आहे. पण कुणाचं पारडं जड आहे?
काय आता भाजपच पारडं जड आहे.
भाजपचं? कशामुळं?
तर सगळे ते युती झाल्यामुळे किंवा
युती झाल्यामुळं?
हां.
तीन एकात आल्यामुळं?
हो.
भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकात आल्यामुळं.
हां.
फलटणला आपल्या कोण उमेदवार येतो?
पण आता कोण उमेदवार देण्यावर आहे, आता कोण उमेदवार देणे नाही.
कोण उमेदवार देतील त्याच्यावर?
हो.
त्याच्यावर अवलंबून आहे.
अवलंबून आहे.
पण वारं?
वारं हेच आहे ना.
भाजपचं. काय वारं कोणाचा आहे यंदा?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. पण थोरली का धाकटी?
अजित पवार महाराज म्हणतील.
अजित पवार साहेब महाराज म्हणतील ते. पण शरद पवार साहेब नाहीत काय?
नाही, तर आम्ही महाराजांची माणसं आहे.
तुम्ही महाराजांची, महाराज जिकडं म्हणतील तिकडं.
तिकडे.
का हो?
काय पहिल्यापासून ना जसं राज्य स्थापन झाले तसं आम्ही महाराजांच्या पाठीमागे.
तेव्हापासून?
तेव्हापासून.
किती वर झाले?
30 वर्ष झाली.
30 वर झाले. कामं केली का हो?
भरपूर.
काय काय?
सगळे जे तावडीची कामं असेल सगळी महाराज साहेबांचीच काम.
सगळी महाराज साहेबांची. काय काय कामं झाली?
एकही विरोधात काम नाही.
काय काय कामं काय काय झाली सांगा तरी.
रस्त्याचं, वॉटर सप्लायचं.
रस्त्यात झालं, वॉटर सप्लाय झालं, ग्रामपंचायत झाली, अजून?
भरपूर झालेत कामं.
भरपूर झाली.
भरपूर झाले.
पण आता कसं काय फलटणचं कसं काय करायचं? इकडं महायुती आहे, अजितदादांनी जाहीर केले उमेदवार.
तिचं काय आम्हाला बाकी काय घेणं नाही, महाराजाचं.
महाराज म्हणतील ती. जर महाराज समजा घड्यावर राहिलं तर घड्याळ, महाराज तुतारीवर राहिलं तर तुतारीवर, महाराज अपक्ष राहिलं तरी अपक्ष. बहिणीचं मिळलं का?
मिळलं की.
किती मिळलं?
1,500. पहिलं 3,000 आणि हे 1,500.
पहिलं 3,000 मिळलं, नंतर 1,500 मिळलं. आणि दुसरं मोदीचं मिळतं का?
नाही.
2,000 नाही मिळत?
नाही नाही.
शेती नाही नाव?
नाही ना.
ते पहिल्यांदाच मिळलं का हो तुम्हाला?
पहिल्यांदाच.
ह्याच्या अगोदर कधी काय मिळालं होतं?
नाही नाही.
कुणी दिलं हे पैसे?
कुठलं?
ही लाडकी बहीण.
नाही नाही.
सरकारनं दिलं.
हा, सरकारने.
पण कोण मुख्यमंत्री कोण आहेत?
मुख्यमंत्री आहेत ते शिंदे.
एकनाथ शिंदे साहेब.
एकनाथ शिंदे.
त्यांच्यामुळे मिळलं.
हम्म.
आता ही कसं काय आता 1,500 मिळाल्यामुळं काय मतदानाचं कसं काय?
द्यायचं की त्यांनाच.
त्यांना द्यायचं होय?
हा.
आता लाडकी बहीण मिळाल्यामुळं.
हा.
पण आता हे चालू राहणार का?
आता काय माहिती चालू राहतंय का नाही.
राहिलं तर राहिलं, नाही राहिलं तर नाही राहिलं.
नाही राहिलं.
कुणाचं वार आहे?
वारं काय तिन्ही चारी वारे.
तीन चार आहे.
मग काय.
कुणा कोणाची हो?
एक आता हे राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, आणखीन मनुष्य आहे, आणखीन काय.
हा, काय विकास काम झाली का हो?
विकास काय आमचं गावचा काय, आमचं तसं काय अजून रस्ता फक्त झाला, ते बी खराब झाला.
होय.
पाण्याची सोय तर काय प्रत्येक बारीच असते.
कोण आहेत आमदार? आपला आमदार कोण आहेत?
आता आमदार
आमदार दीपक चव्हाण साहेब.
हा, दीपक चव्हाण साहेब, हा, बरं हा.
आता कसं काय यंदा काय वार कुणाचा यंदा?
तर वारं लय तिथं अंगात, पण आता काय आता कुठला तर नाही, नेमकं लिंबू मारून हाणते ती. लिंबावर सगळा खेळ आहे.
लिंबाव सगळा खेळ आहे.
मग काय वरूनच लिंबू येतं.
लिंबू कुणापाशी आहे हो?
आता लिंबू आपल्यापाशीच आहे.
हा, हाणायचं कुणाला?
तिथे हाणायचं तर ते कधी ठोका कुठं पडल सांगता येणार नाही.
कोण पण काय काम कोण करेल फलटणची, विकास काम कोण, आमदार कोण व्हावं वाटतंय?
अहो, बरोबर आहे. आता ते खरं निंबाळकर होते ना आपले काय साखर काय साखर करायचे आणि खासदार होते पहिले. खरं त्यांनी केलं असतं, पण आता हे काय ते गेलं वार त्यांना. असा विषय झाला.
हा, पण आता आमदारकी लागली की?
लागली.
मग आता आमदारकी कोणाच्या पार्टी होईल?
तुम्हाला सांगितलं, लिंबू कुठनं पडल सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही.
हा, हा.
लिंबू कुठं पडेल?
वार राजे गटाचं.
कशामुळं?
कामच आहे राजे गटाचं.
काय हो काम?
तर पाणी आणलंय, रस्त्याचं बांधकाम, रस्त्याला निधी पडला. आणि काय पाहिजे?
पण कसं काय कुणाकडं वारं पण?
वार राजे गटाचं.
राजे गटाचं. पण वरच्या पातळी कुणाकडं?
वरचं काय, वरचे कोणी बी, वरचे कोणते कुठं जाते ते काय कळतंय का आता रात्रीचं? तुम्हाला तर माहिती आहे का कोण कुठे आहे, कोण कुठं नाही.
कोण कुठे गेलं तर चालतंय.
मग तेच.
फक्त राजे गटाबरोबर.
राजे गटाबरोबर. आपल्याला काय ह्यांनाच धरायचं, ते वरचं कोण येणार आहे इथं बघायला? आता पाणी नव्हतं, पाणी आलं धरणात, आता धरण भरलंय.
वरचं कोण येत नाही बघायला. गज भरलं?
हो.
पूर्ण?
बिगर पावसाचं धरण गज भरलंय.
होय.
हा, मग ते जर कॅनल नसता तर पाणी कुठं आलं असतं?
पाणी नसतं आलं.
2 वर्ष दुष्काळ अजून झाला असता. अजून आम्ही आता 2 वर्ष मागच गेलोय.
मग गेलं.
आता हे आले पाणी, त्याला महत्वाचं त्याच्या आधारावर तर काय तर करू शकतो.
पाणी नव्हतं तेव्हा कशी काय परिस्थिती हो?
पाणी नव्हतं तेव्हा काय, आम्ही बाहेर गावी सगळी, कोण गावात आहे, म्हातारे माणसं गावात असायची.
होय.
आणि दोन दोन वर्षात एकदा ज्वारी यायची, तेवढ्यावर जगायची.
आता कुठली पिकं होती?
आता ऊस आहे, मका आहे, ज्वारी, बाजरी सगळी पिकं येते, गहू आहे.
पाणी आल्यामुळे जोरात झालं ना?
आता गहू येईल. हो, आता लागणी होत्याल.
होय.
हा, 2 वर्ष ऊसाचं पिकं घेते ते, आता एक वर्ष फक्त फेल गेलं.
होय.
हा, आता हे कुरवली, माळवाडी, तावडी, वाठार त्या धरणावर जायची. आता त्या चार पाच गावाचं त्याच्यावर धरणा होता सगळं.
एकाच धरणावर?
एका धरणावर.
पाच सहा गाव.
आता जर पाऊस नसता पडला तर ह्या पाच सहा गावात काय परिस्थिती झाली असती?
बेकार परिस्थिती झाली.
आता ड्रोन फिरायला लागलं त्यावेळेस. आता नसता पाऊस पडला तर चोऱ्या माऱ्या झाल्या असत्या. काय राहिलं असतं सांगा बरं.
म्हणून वार.
वार राजे गटाचंच.
बहिणीला फॉर्म भरलाय तुम्ही?
नाही.
का हो?
माझं रेशन कार्डमध्ये नाव नाही अजून लागलेलं.
त्यामुळे नाही अजून.
हां.
आता सध्याचं जे सरकार आहे त्याचं काम कसं काय हो?
चाललंय, पण बऱ्यापैकी त्यांनी अजून कामात आपल्याला अजून यश दाखवलं पाहिजे. आपल्याला यश त्यांच्यातून कमी भेटते अजून पण.
अजून त्यांनी केलं पाहिजे.
गोरगरिबांसाठी अजून त्यांनी योजना नीटनेटक्या लाभल्या पाहिजेत. ज्यांचं नाव नाहीये, ज्यांना काय अजून लाभ भेटलेला नाही, त्यांना लाभ त्यांनी मिळवून दिला पाहिजे.
बरं, आपल्या मुलांविषयी कसं काय? आपल्या शिक्षण घेतायत आता तुम्ही, कितवीला आहे?
मी आता लास्ट इयरला आहे.
कशाच्या?
BAला.
बरं, मग आपल्या मुलांच्या नोकऱ्यांविषयी म्हणा, बेरोजगारीविषयी काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या तरी म्हणजे परत म्हणजे प्रत्येकाने जरी शिक्षण किती जरी घेतलं तरी प्रत्येकाला सरकारी गव्हर्नमेंट असं काही जॉब लागत नाही. प्रत्येकाने बेरोजगारीला म्हणजे मान्यता दिली आहे. जायचं MIDCमध्ये काम करायचं, तेवढंच आता सध्या तरी चालू आहे.
सरकारने काय केलं पाहिजे?
प्रत्येकाला एकसारखं म्हणजे आरक्षण वेगळं, प्रत्येकाला म्हणजे कास्टनुसार आरक्षण वेगवेगळं दिले. ते प्रत्येकाला आरक्षण एकसारखं दिलं पाहिजे.
एकसारखं केलं पाहिजे.
हा, आरक्षणामुळे खूप प्रॉब्लेम होतात. म्हणजे जे मराठी कास्टवाले लोक फार मागे राहतात. मग त्यांनी MIDCमध्ये जाणं हेच त्यांच्यासाठी योग्य राहते.
अजून काय केलं पाहिजे सरकारनं?
अजून तरी गावात प्रत्येक म्हणजे सुखसुविधा लावल्या पाहिजे. आता आमच्या गावामध्ये अजून बस म्हणजे बसची सोय नाही. कॉलेजला जाताना प्रत्येकाने आपापल्या मार्गाने जावं लागतं, यायला लागतं. हा, म्हणजे बस सुविधा वगैरे केली पाहिजे.
अजून काय केलं पाहिजे?
अजून तर एवढंच.
आपल्या विद्यार्थ्यांसाठी काय केलं पाहिजे किंवा ग्रामस्थांसाठी काय केलं, गावासाठी काय केलं पाहिजे?
विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या त्यांनी योजना म्हणजे राबवल्या पाहिजेत. म्हणजे प्रत्येक विद्यार्थी स्पोर्टमधून कशा तर कोणत्या तर कोणत्या गोष्टीमधून वर गेला पाहिजे. कारण आता कसं हे खेडेगाव पडतंय, खेडेगावमध्ये आपल्या एवढ्या प्रत्येक सुखसुविधा नसते त्या. त्यांनी प्रत्येकांसाठी, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी, प्रत्येक विद्यार्थी वरच्या वरच्या ह्याला गेला पाहिजे, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
मतदान केलं का नाही?
हां, केलंय.
किती वेळा केलं आतापर्यंत?
एकदाच, पहिल्यांदाच केलं.
आता दुसऱ्यांदा करणार विधानसभेला?
हां.
काय प्राधान्यक्रम देणार?
नाही, म्हणजे एकदा गेल्यावर पहिल्यांदा केलं, दुसऱ्यांदा परत काही केलं नाही, कारण तर गावातली
नाही, आता येणार दुसऱ्यांदा असेल.
हां, दुसऱ्यांदा असेल.
काय प्राधान्यक्रम असेल?
काहीच नाही. एकदा म्हणजे असं सांगते ते आता प्रत्येक म्हणजे इथं
आता पुढच्या वेळेस मतदान करताना काय बघून देणार नेमकं?
काहीच नाही, म्हणजे मी तर मतदान देणारच नाही.
देणारच नाही?
देणार नाही.
कशामुळं?
कारण काहीच नाहीये गावामध्ये. आम्हाला कॉलेजला जाताना सोय नाही, काय नाही. म्हणजे वैयक्तिक इथून जरी हायवेला जायचं म्हणलं तर इथून 1.5-2 किलोमीटर लांब चालत जावं लागतंय. प्रत्येकाकडे गाडी असते,
सुविधा दिल्या नाहीत अजून. सुविधा दिल्या पाहिजे.
सुविधा दिल्या पाहिजेत गावात.
कसली कोणतीच सुविधा नाही. आता इथं पण शाळेत मुलं आहेत ती. मुलांना पण असं प्रत्येकाला नाही एवढी सुविधा अजून. मोजकेच टीचर आहेत, तेवढ्यातच लोकांनी, तेवढ्याच लोकांनी त्यांच्यातच तेवढं चाललंय. म्हणजे जी आठवीपर्यंत शाळा आहे, प्रत्येक वर्गाला एक तरी टीचर पाहिजे, तर त्यांनी तो पण दिला नाही. म्हणजे दोन, तीन, चार टीचर आहेत, त्यांच्या ह्याच्यातच आठ आठ वर्ग हँडल करतात ते.
आठ वर्ग, चार शिक्षकांना.
हा, तेवढंच चालू हा, शिक्षण म्हणजे कसं, पोरांचा लहानपणी जर पाया भक्कम झाला तर मोठे मोठं होऊन काहीतरी पोरं पुढं करू शकते.
त्यांना मुलांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे शिक्षणाला. पाया भक्कम झाला पाहिजे.
हा, पाया भक्कम इथून झाला पाहिजे, तेवढं लक्ष त्यांनी दिलं पाहिजे.
लागलं इकडे आमदारकीचं. वारं कुणाचं आहे?
राष्ट्रवादीचं.
राष्ट्रवादीचं. थोरल्या का धाकट्या पण?
म्हणजे?
थोरली म्हणजे पवार साहेबांची आणि धाकटी म्हणजे अजितदादांची.
पवार साहेबांची.
पवार साहेबांची.
हो.
म्हणजे तुतारी.
हो.
रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी.
हो.
कशामुळं?
शरद पवारांनी जरा हे केलंय व्हायचं.
काय केले?
जरा ही चांगली डेव्हलपमेंट ही केली.
डेव्हलपमेंट केली या.
हो.
कर्जमाफी केली.
हो.
फळबागांना अनुदान दिलं.
हो.
पण फलटणला कोण तुतारी घेणार की?
का बरं, घेतली की.
कोण घेतले?
बा रामराजे.
घेतले होय?
हो.
त्यांनी घेतली तरच?
हो.
आणि नाही घेतली तर?
नाही घेतली ते असतील तिकडे मग.
म्हणजे रामराजे असतील तिकडं?
हो.
पण तुतारी संग नाही मग. समजा पवार साहेब दुसरं तुतारी तर माणूस टाकला तर?
त्यांच्यावरच मग.
त्यांच्यावर?
रामराजे असतील तिकडे.
रामराजे असतील तिकडं.
हो.
घड्याळ आहे, पण नेमकं जास्त कोणाचा जोर आहे?
जास्त सगळ्या सांगता येतं तसं.
तुतारी आहे, कमळ आहे, घड्याळ आहे, धनुष्य आहे, मशाल आहे. लय जोर कोणाचा आहे?
लय जोर घड्याळाच आहे, धनुष्याच आहे.
घड्याळाचा लय आहे.
हां.
कशामुळं?
कमळाच आहे.
कमळाचा पण आहे. कशामुळं?
आता तसं काय सांगता येते जोर.
सरकारने कामं केलेली कसं काय वाटतं ते हो?
चांगले वाटतात की.
सध्याच्या सरकारनं?
चांगले.
एकनाथ शिंदे साहेबांनी.
चांगले वाटतात की.
काय काय चांगलं वाटतंय? लाडक्या बहिणीचं मिळलं का?
हो, भेटले.
भेटलं?
हो, भेटलं.
मोदींचं भेटलं का?
मोदींचं पण भेटलं.
भेटलं?
हां.
शिदा भेटला का आनंदाचा?
हो, ते पण भेटलं.
सगळंच भेटलंय?
हो.
म्हणून चांगलं आहे.
तसं नाही, मग चांगलंच म्हणायचं की.
चांगलंच म्हणायचं.
हां.
कामं झाली का हो गावातली?
झाली गावातली कामं.
विकास कामं?
चांगली झाली उलट.
काय काय झाली?
पाण्यात झालं, पुन्हा असं किरकोळ स्वच्छता ही झाली.
स्वच्छता झाली, पाण्याचं झालं.
पाण्यात झालं.
अजून?
अजून रस्ता चांगला झालं.
म्हणून सरकार चांगलं आहे.
चांगलंच आहे सरकार.
म्हणताय?
रामराजे, संजय बाबा आणि हे आपलं रणजित सिंग.
हा, जास्त कोणाचं आहे?
जास्त आपल्या इथं गावात रामराजेच आहे.
होय?
हां.
कशामुळं?
गावात ते निंबाळकर आहे की ना इथं जास्त, त्यामुळं.
होय?
हां.
त्यामुळं होय.
हां.
काय काय कामं केली इकडं?
कामं बरीचशी केली ती.
काय?
रस्त्याची केली ती. परत बांधाऱ्याची केली. पाणी भरलं धरणातनं.
हा, लागली आता.
आता कसं सांगायचं कोणाचं?
काय कुणाचं आहे ते सांगायचं आणि काय आता?
आहे का नाही?
हा.
कसं सांगायचं म्हणजे?
म्हणजे आता सध्याचं सरकारचं वार आहे का विरोधी गटाचं वार आहे, कुणाचं वार आहे नेमकं?
आता काय अंदाज आपल्याला बांधता येणार का?
अजिबात?
अजिबात नाही.
सरकारच्या कामाबद्दल कसं काय भैया?
सरकारचं कामाचं आहे बरं आहे की तसं.
कसं काय?
कामं चांगले केलेत सरकार.
काय काय कामं केली?
आता सरकारनं भरपूर कामं चांगली चालली.
होय.
दिसणे तर दिसते.
सगळे दिसते.
सगळे दिसते.
पण आता एका सरकारमधले दोघं जर उभं राहिलं कसं काय मग?
आता तिचं काय गणित कसं बांधायचं आपण?
मग कसं काय?
<laughs> आता आपल्याला काय कळणार?
का तिसरं जरायचं मग?
हा?
ते दोघं सोडून तिसरं धरायचं काय?
आता काय कसं केलं, आता काय सांगावं, कसं सांगता येतं?
आपला आमदार कोण आहे ते तर माहिती आहे का?
आमदार दीपक चव्हाण.
आपल्याकडे आलतं का फलटण?
आमदार कुठे इकडे कधी आलेत कधी?
नाही आलं.
हं. गावात मग कशाला आलेत तेव्हा कधी फलटण त्यांच्याकडे जायला लागायचं.
काम बी मग काय गावात विकास काम?
आमदारचे काम तर मला नाही वाटत काय नीटनं केले इकडं म्हणून.
होय, विकास कामं काय?
विकास काम तर काय नाही वाटत आपल्याला काय.
होय. सरकारचं काम चांगलं आहे पण.
सरकार सगळीकडे.
होय.